नमस्कार मित्रांनो, खेदाने म्हणावं लागतं, बांगलादेश पाकिस्तानच्या मार्गाने निघाला आहे. बांगलादेशमध्ये सत्ता बदल होऊन शेख हसीना यांचं सरकार जाऊन त्या ठिकाणी हंगामी सरकार आलं. पण हंगामी सरकार आल्यामुळे त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात सुरुवातीला ज्या दंगली झाल्या, हिंदू लोकांना टार्गेट करण्यात आलं, त्यांच्या मंदिरावर हल्ले करण्यात आले. तसंच शेख हसीनाचा पक्ष अवामी लीग यांच्या कार्यकर्ते नेत्यांवर हल्ले करण्यात आले. पण हंगामी सरकार आल्यानंतर हे हल्ले बंद व्हायला पाहिजे होते, ते फारसे बंद झाले नाहीत. आणि त्यात हंगामी सरकारला जातीयवादी किंवा धार्मिक असणाऱ्या पक्षाचा पाठिंबा असल्यामुळे त्या ठिकाणी जे आतंकवादी, दहशतवादी, कट्टरता पाळणारे धर्मवादी लोक जेलमध्ये होते त्यांना सोडण्यात आलं. आता ते सुटल्यानंतर त्यांनी ठिकठिकाणी सभा घ्यायला सुरुवात केली आणि त्या सरकारकडे काही मागण्या केल्या. त्या मागण्या म्हणजे बांगलादेश जो आज प्रगतीवर आहे किंवा होता, ज्या बांगलादेशमध्ये उत्तम प्रकारे डाक्याची मलमल जी जगात प्रसिद्ध होती, तसंच कपडा उद्योग, ज्यूट उद्योग मोठ्या प्रमाणात, मासळी उद्योग आणि भात यांचा व्यापार मोठ्या प्रमाणात चालत होता. त्या ठिकाणी आता आतंकवाद्याने जागा घेऊन धार्मिक आणि कट्टरवादी अशा मागण्या करायला सुरुवात केली. त्यात त्यांनी पहिल्यांदा शेख हसीनाला बांगलादेशमध्ये बोलून म्हणजे प्रत्यार्पण करण्याची मागणी केली. त्याचप्रमाणे सोनार बांगला हे जे राष्ट्रीय गीत आहे, जे रवींद्रनाथ टागोर ह्या भारतीय कवीने लिहिलेलं आहे, ते आजपर्यंत चालू होतं राष्ट्रगीत म्हणून, ते बदलायची त्यांची मागणी आहे. त्याप्रमाणे भारताला विरोध आणि भारताला धमकी ते लोक देऊ लागले आहेत. अशा पद्धतीने बांगलादेश अराजकतेकडे झुकू लागला. तिथला बराचसा उद्योग बंद आहे आणि जी आर्थिक परिस्थिती होती किंवा व्यापार उद्यम होता तोही ठप्प होण्याच्या बेतावर आहे. तेव्हा आणि ह्या सगळ्या गोष्टीला पाकिस्तानची आणि चीनची फूस आहे. खरं तर पाकिस्तानला बांगलादेशचा बदला घ्यायचा आहे. 1972मध्ये बांगलादेश पाकिस्तानपासून वेगळा झाला आणि त्यांचा एक देश तयार झाला आणि हा देश बनण्यासाठी पाकिस्तानमधून बांगलादेश फुटून निघावा म्हणून भारताने प्रयत्न केला आणि प्रत्यक्ष लढाईत भारताने पाकिस्तानच्या सैन्याबरोबर टक्कर दिली आणि त्यांना तिथून पिटाळून लावलं. त्याच्यात त्यांचे 90,000च्या वरती सैन्य शरण आलं. हा मोठाच अपमान आजही पाकिस्तानच्या लोकांच्या मनामध्ये डासत आहे. तेव्हा हा याचा बदला घ्यायचा आणि भारताला धडा शिकवायचा, त्याचबरोबर बांगलादेशने जी पाकिस्तानबरोबर गद्दारी केली त्यालाही धडा शिकवायचा आणि त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात कट्टरवाद वाढवायचा, असा हा सगळा प्रकार आहे. तेव्हा पाकिस्तानने आतंकवादी दहशतवादी पूर्वी घुसवले आणि आता मोठ्या प्रमाणात त्यांचे लोक ह्या जमातवादी लोकांना मदत करून वेगवेगळ्या पद्धतीने बांगलादेशला छेडू लागले. हा सगळा बनाव पाकिस्तानने घडवून आणला. तेव्हा आज जरी बांगलादेशच्या लोकांना खरं तर तिथल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यांनीही स्वतःहून तिथले नोबल पारितोषिक विजेते यांना सत्ता सांभाळण्याची विनंती केली, पण पुढे त्यांच्या हातूनही काही फारसं झालं नाही आणि विद्यार्थी संघटना ह्या बाजूला झाल्या आणि तो देश तिथला राज्यकारभार आतंकवादी जमातवादी लोकांनी घेतला आणि त्याचे फळ हळूहळू आता दिसू लागले. ते लवकरच बांगलादेशला दुबळा आणि भिकारी बनवतील हे स्पष्ट दिसत आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीपासून आजही बांगलादेश सावध होऊ शकतो. तिथल्या जनतेने हे नीट समजून घेतलं पाहिजे की आपण कुठल्या दिशेला चाललो आणि ही त्यांची दिशा बरोबर आहे का. फक्त भारताला आणि तिथल्या इथल्या हिंदूंना विरोध करून तो देश काही साध्य करू शकणार नाही. नमस्कार.